हे नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहेत मंडळी? मजेत ना? आज वुमन्स डेच्या निमित्ताने आम्ही निघालेलो आहोत बाहेर जेवायला. सो माझ्या सगळ्या ब्युटिफुल लेडीजला हॅपी वुमन्स डे. सगळ्या माझ्या भगिनींना, सगळ्या माझ्या मैत्रिणींना हॅपी वुमन्स डे. सो आम्ही चाललेलो आज डिनरला बाहेर. सो कुठे जाणार आहे मला पण माहीत नाही, सरप्राईज आहे माझ्यासाठी. तर ते हॉटेल कुठलं आहे, कसं आहे, तिथलं dinner कसं आहे, तिथलं फूड कसं आहे, हे तुम्हाला मी दाखवणार आहे. सो तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनल जाऊन पटकन सबस्क्राईब करा, आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया आपण. ऑटो केली आणि आम्ही हॉटेलला जायला निघालो. रात्रीचे जवळजवळ 10, 10:30 वाजलेले. ॲक्च्युली निघायला आम्हाला थोडंसं लेटच झालेलं, कारण की मी घरी होती, पण घरातली सगळी कामं आवरेपर्यंत लेट झालं. पण एवढ्या लेट जाऊन पण सगळीकडे एवढी गर्दी होती. आज वुमन्स डे असल्यामुळे सगळीकडे फुल होते हॉटेल्स आणि वेटिंग होतं. तर आम्ही जिथे जायचं होतं तिथे गेलो, पण तिथे पण खूप गर्दी होती. इवन मग अजून पुढचे 2-3 हॉटेल्स बघितले. हे बिर्याणी दरबार एक होतं, तिथे मधुबन ग्रीन्स करून होतं. हे सगळे हॉटेल ईस्टला आहेत, तिथे पण खूप गर्दी होती. तर शेवटी आम्ही अस्सल मावरा म्हणून एक हॉटेल होतं तिथे, सो तिथे आलं आणि तिथे आम्हाला गर्दी नाही मिळाली, लगेच सीट मिळाली बसायला. सो म्हटलं आता खूप लेट झालं, जवळजवळ आम्हाला 11 वाजले होते फिरेफिरेपर्यंत. सो आम्ही म्हटलं पटकन काहीतरी थाळी ऑर्डर करूया. तर आम्ही प्रॉन्स थाळी सांगितली, चिकनवडे थाळी सांगितली आणि श्रीनी खिमा आणि पाव घेतलेला. सो म्हटलं एक 5-10 मिनटं श्री वेट करायला लागला आम्हाला, पण ऑर्डर आमची लवकर आली, जास्त वेळ नाही लागला. इथे श्रीची खिमा थाळी आलेली, म्हणजे खिमा आणि पाव फक्त मागवलेलं होतं, थाळी नव्हती, खिमा आणि पाव होतं. त्याला खिमा खूप आवडतो. सो त्यानंतर आम्ही सोलकढी मागवली, म्हटलं आधी टेस्टिंगला बघूया कशी आहे. त्यानंतर माझी इथे प्रॉन्स थाळी आली होती. प्रॉन्स होते 5 आणि कालवण होतं, सोलकढी होती, जवला होता, भाकरी, राईस, नळ्या होत्या, लिंबू आणि कांदा होता. अशा प्रकारे ही माझी थाळी होती. लगेच 2 मिनटांनी समीरची पण थाळी आली, चिकन थाळी होती, चिकन वडे थाळी होती, सोलकढी, भात, गुलाबजाम त्याच्यामध्ये होतं, गोड एक स्वीट म्हणून होतं. पण फूड खूप छान होतं, टेस्टला पण खूप छान होतं. आम्हाला हे जेवण इथलं खूप आवडलं. आणि हे जे हॉटेल होतं ते समिधा म्हणून एक लेडी आहे, इन्स्टावरती ती अवेलेबल असते, बदलापूर डायरीज म्हणून त्यांचं चॅनल आहे. त्यांचं हे हॉटेल आहे. त्या इथे बसलेल्या होत्या, मी त्यांना भेटली.
आणि नंतर आम्ही त्यांना भेटलो आणि निघालो. तर येताना पण आम्ही ऑटोनेच आलो आणि जवळजवळ आम्हाला येईपर्यंत 12:15 12:30 वाजले होते आणि फुल सगळीकडे शांतता, सगळे अंधार होता. आणि आम्ही ज्या रोडनी येतो तो रोडमधला जो हायवे आहे तो फुल शांतते, म्हणजे सोसायटी वगैरे मध्ये काही नाही आहे. मध्ये एक छोटी नदी लागते, त्यामुळे पूर्ण त्या रस्त्याला शुकशुकाट असतो, कोणी नसतं त्या रस्त्याला आणि फुल हायवे खूप भारी वाटतं. पण रात्रीच्या वेळेस तुम्ही बघत असाल फक्त गाड्या रन करत असतात आणि एकदम शुकशुकाट असतो, एकदम अंधार असतो. दोन्ही साईडनी मस्त झाडं आहेत आणि गर्द झाडं आहेत आणि रोड आहे. सो मंडळी, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. चला मग मंडळी, पुन्हा भेटूया. धन्यवाद.